नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या परीक्षा केंद्रावर C C T V नाहीत अशा सर्व परीक्षा केंद्रावर बाहेरच्या शाळेतून किंवा उच्च माध्यमिक विद्यालयामधून चीफ कंडक्टर, सुपरवायझर किंवा परीक्षेसाठी लागणारे इतर घटक हे बाहेरून मागवले जाणार आहेत. त्यामुळं कोणत्याही विद्यार्थ्यानं कॉपी करण्याचा प्रयत्न करू नये. जर का आपण कॉपी करताना सापडला तर आपल्यावर कायदेशीर गुन्हा दाखल केला जाऊ शकतो आणि एकदा की आपला आपल्यावर गुन्हा दाखल झाला तर मग मात्र आपलं शैक्षणिक नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि जर का आपल्याला शैक्षणिक नुकसान टाळावायचं असेल तर जे काय महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून बोर्ड कॉपीमुक्त अभियान राबवत आहे त्याला आपण साथ देणं, प्रतिसाद देणं हे आपलं काम असणार आहे. त्यामुळं प्रत्येक परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांनी एकच म्हणायचं आहे की मी कोणत्याही परिस्थितीमध्ये कॉपी करणार नाही. बाकीचे काय करतात यापेक्षा मी स्वतः कॉपी करणार नाही. हा एक भाग यातला महत्त्वाचा आहे, कारण पुढील शैक्षणिक वाटचालीवर दूरगामी परिणाम निश्चित होऊ शकतात. काही परीक्षा केंद्र ही अशी आहेत की ज्या परीक्षा केंद्रांची नावं बोर्डाकडं हिट लिस्टवर आहेत. अशा परीक्षा केंद्रावर निरीक्षण करण्यासाठी, त्यांचं ऑब्झर्वेशन करण्यासाठी ड्रोनचा वापर केला जाणार आहे. म्हणजे संपूर्ण कॅम्पसमध्ये कशा पद्धतीनं विद्यार्थी येत आहेत, जात आहेत, पालक, ह्या सगळ्या गोष्टींवर निरीक्षण करण्यासाठी, ऑब्झर्वेशन करण्यासाठी ड्रोनचा वापर केला जाणार आहे. आणि जर का चुकून त्यातूनही काही जर गैरमार्गाचा अवलंब करत असताना जर तिथं निदर्शनास आलं तर अशा परीक्षा केंद्र ही भविष्यामध्ये रद्द केली जाऊ शकतात. एवढंच नव्हे तर त्या शाळेची मान्यता देखील रद्द होऊ शकते. इतक्या कडक पद्धतीनं या परीक्षांचं आयोजन हे बोर्डाकडून करण्यात येत आहे. यामध्ये काही फ्लाइंग स्क्वॉड ची देखील निर्मिती केलेली आहे, भरारी पथक आपण म्हणतो. हे सगळे अननोन पर्सन असणार आहेत. आजपर्यंत सापडलेलो नाही ना कॉपी करताना, मग याही परीक्षेला मी करणार, मी याही परीक्षेला सापडणार नाही. मला वाटतंय असं किंवा या भ्रमामध्ये कुणी राहू नये. तुम्हाला असणारे सुपरवायझर, फ्लाइंग स्क्वॉडमधले जी काही सदस्य असणारे आहेत हे सगळे तज्ज्ञ मंडळी असणार आहेत, सिनियर मंडळी असणार आहेत. यांचा अनुभव जर आपण पाहिला तर तुमच्या चेहऱ्यावरच्या प्रत्येक हालचाली, एक्सप्रेशनचं रिडिंग ते बारीक बारकाईनं करून बरं का तुमच्या मनामध्ये काय चाललेलं आहे हे सहज ओळखू शकतात. म्हणजे तुमची जी काही हालचाल चुळबुळ चालू असणार आहे त्याच्याकडं पाहिल्यानंतर तुमच्याकडे कॉपी आहे का नाही याचं देखील त्यांना जजमेंट येऊ शकतं. म्हणजे इतका अनुभव त्यांचा पाठीशी असल्यामुळं आपण किंवा अशा विद्यार्थ्यांनी ज्यांना या पद्धतीचा आत्मविश्वास वाटतो त्यांनी या मार्गाचा अवलंब करू नये. जर तुम्ही असं केलं तर तुमचं शैक्षणिक नुकसान हे होऊ शकतं, कायदेशीर गुन्हा दाखल केला जाऊ शकतो. त्यामुळं भविष्यामध्ये बऱ्याच अडचणीला तुम्हाला तोंड द्यावं लागणार आहे. त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो, जे काही परीक्षा दहावी आणि बारावी लेखी सुरू होत आहेत या परीक्षेला बसणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांनी कॉपीमुक्त अभियानाला प्रतिसाद देणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीनं करा, कारण ते गुण जे परीक्षेमध्ये मिळणारे आहेत भले कमी असतील परंतु ते तुमची असणारे आहेत आणि तुमचा तुमच्यावरचा आत्मविश्वास कमी होऊ देऊ नका. जर तो कमी झाला, मित्र म्हणत आहे म्हणून त्या गैरमार्गाचा अवलंब जर करत असाल तर बिलकुल त्या भानगडीत पडू नका. त्यामुळं येणाऱ्या दहावी आणि बारावी बोर्ड लेखी परीक्षेसाठी Yash Academy च्या माध्यमातून हा तुम्हाला बेस्ट ऑफ लक, हार्दिक शुभेच्छा. छान पेपर लिहा, चांगले गुण मिळवा, कॉपीमुक्त अभियानाला प्रतिसाद द्या आणि पुढची वाटचाल सुखकर करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करा. तर मला वाटतं हे निश्चित तुम्हाला समजलेलं असणार आहे. आपण इथं थांबूया. धन्यवाद.